गावाकडच्या मोठ्या वाड्यात निलिमा नावाची एक साधी सरळ सून राहत होती. घर मोठं होतं तिचं, पण त्या घरातल्या भिंतींमध्ये जास्त मोठं होतं ते म्हणजे तिच्या दुःखाचं ओझं. तिच्या लग्नाला 10 वर्ष झाली होती. तिचा नवरा सुनील रोज नोकरीला जायचा, परंतु घरी आल्यानंतर बायकोकडे फारसं लक्ष नसायचं त्याचं. सासू सासरे सतत तिला राबवून घेत. तिनं केलेल्या कुठल्याही गोष्टीत तिचा दोष काढायचे. सकाळी 5ला उठून निलिमा आपलं घर अंगण झाडायची, पूर्ण स्वयंपाक बनवायची, मुलाचे डबे करायची, सासऱ्यांचा चहा, सासूबाईंचं खास जेवण, नणंद माहेरी आली तर तिच्या आवडीनुसार पदार्थ, सगळ्यांच्या पुढे पुढे असं करून ती मात्र स्वतःचं अस्तित्व हरवत होती. मुलगाही मोठा होत चालला होता तिचा, पण आईला फारसं महत्त्व देत नव्हता, कारण लहानपणापासूनच त्यानं आपल्या आईला नेहमीच काम करत असताना, सगळ्यांचे बोलणे ऐकताना, अपमान सहन करताना पाहिलं होतं. म्हणून त्याच्या नजरेत देखील आईबद्दल जास्त भावना नव्हत्या. शाळेत जायच्या गडबडीत तोही आईच्या हाताने बनवलेला नाश्ता खाऊन त्याच आईसोबत न बोलताच शाळेत निघून जायचा. निलिमा मात्र मनातल्या मनात हळवी होत असे. माझं आयुष्यच असं का आहे? मी एवढं सगळ्यांचं करूनही मला प्रेमाचे दोन शब्द का मिळत नाहीत सगळ्यांकडून? निलिमा गोरीपान, साधी, बोलण्यात गोड, पण नशिबाने फारच त्रस्त स्त्री होती. लग्नानंतर सुरुवातीला 2-4 महिने तिला नवऱ्यानं हवं तसं प्रेम दिलं होतं, पण नंतर घरकाम, घरातील जबाबदाऱ्या, सासू सासरे, नणंद यांच्यामध्ये तिचं आयुष्य हरवून गेलं. सकाळी 5 वाजता उठणं, आधी अंगण झाडणं, मग चूल पेटवणं, चहा बनवणं. एखाद्या दिवशी चुकीनं चहा वेळेवर सासू सासऱ्यांपर्यंत पोहोचला नाही की घरात गोंधळ उडायचा. सासूबाईंचा स्वभाव तिखट, त्यामुळे सुनेला मनात येईल तसं बोलायच्या. सासरे देखील सासूपुढे सुनेचा अपमानच करत. आणि तिचा मुलगाही 7वीत शिकत होता, पण आईच्या कष्टाकडे त्याचंही लक्षच नसायचं कधी. तो मोबाईलमध्ये किंवा मित्रांमध्येच रमायचा. नवरा दमून घरी यायचा हे खरं होतं, पण त्याच्या डोळ्यात देखील बायकोसाठी मायेचे शब्द, हक्काचे 2 क्षण नव्हते. तो जेवायला बसायचा, टीव्ही बघायचा आणि आपल्या खोलीत निघून जायचा. निलिमाला वाटायचं, एक दिवस तरी ह्यानं माझ्या डोळ्यात बघून मला विचारावं, निलिमा, तू सगळ्यांचं काम करता करता, सगळ्यांच्या पुढे करता करता थकत नाही का?
निलिमाचं मन अनेकदा एकटं बसल्यावर रडायचं. तिच्या मनात सतत चालू असायचं, देवा, मी एवढं सगळं काम करताना का कुणाला माझं काम दिसत नाही? तू तर घरीच असते, तुला तरी काय काम? हेच ऐकायला मिळतं का मला फक्त आदेश, राग, टोचणीचं बोलणंच मिळतं. खरं तर निलिमाचं आयुष्य जणू नुसत्या घरातील कामांवरच थांबलं होतं. तिला स्वतःसाठी वेळ, कौतुकाचा शब्द, समाधानाचा क्षण काहीच मिळत नव्हतं त्या घरात. पण तरीही या सगळ्या धकाधकीत तिच्यासाठी एकच आनंदाचा क्षण असायचा पूर्ण वर्षभरात, तो म्हणजे गणपती बाप्पांचं आगमन. गावातल्या प्रत्येक घरात मोठ्या उत्साहात हा सण साजरा होत असे. निलिमासाठी मात्र हा सण केवळ उत्साह नव्हता, तो तिच्या मनाचा श्वास होता. बाप्पांचं आगमन म्हणजे तिला वाटायचं जणू तिचा खरा मित्र, तिचा आधार आणि तिचा साथीदार घरात आला आहे तिच्या सोबतीला. या वर्षीही तिनं 15 दिवस आधीपासूनच तयारीला सुरुवात केली होती. तिने साफसफाई करून मूर्ती ठेवायची जागा स्वच्छ केली. हातातल्या कापडानं कोपऱ्यातली धूळ साफ करत म्हणाली, बाप्पा, तुझं आगमन माझ्यासाठी नवा श्वास आहे रे. या घरात जरी मला कोणी मानत नसलं तरी तू मला नक्की समजतोस. फुलं आणताना ती मनोमन गुणगुणली, गणपती बाप्पा, तुझ्यासाठी मी जीवापाड मेहनत करते. तुझ्यासमोर मी मन मोकळं करेन तू आल्यावर, कारण माझ्यासोबत बोलायला घरात कोणीच नसतं रे. कुणासोबत मन मोकळं करू? त्यामुळेच तुझी वाट पाहते. मोठ्या आनंदात त्यांच्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती आणली गेली. ढोल ताशांचा गजर, फटाके, मुलांचा उत्साह सगळं भरभरून होतं. मूर्ती घरात येताच निलिमाचे डोळे पाणावले. तिनं मनाशी म्हटलं, बाप्पा, मला कुणाशी बोलायला नाही मिळत, सांगितलं होतं ना तुला, पण तू माझा सोबती आहेस, तुझ्याशी बोलून मी मोकळी होईन आता. स्थापना झाल्यानंतर रात्री घरातील सारेजण कुणी गप्पा मारायला तर कुणी मोबाईल बघायला गेलं, पण निलिमा मात्र बाप्पांच्या मूर्तीसमोरच बसली. ती हळू आवाजात म्हणाली, बाप्पा, मला खूप बोलायचं आहे रे तुझ्यासोबत. दिवसभर मी खूप राब राब राबते, पण कुणालाच त्याची किंमत नाही. कुणीच साधं धन्यवाद देखील मला म्हणत नाही. नवऱ्याला माझी पर्वा नाही, मुलगाही मला त्याचं ओझंच समजतो. सासू सासरे रोजच टोचून बोलतात. मी एवढं करूनही चुकीची का ठरते सांग ना. मी खरंच वाईट आहे का रे बाप्पा?
हे सगळं बोलताना तिच्या डोळ्यांत पाणी होतं. तिचा कंठ दाटून आला होता. अचानक तिच्या मनात एक शांत आवाज उमटला, निलिमा, मी तुझ्यासोबत आहे. सेवा करणे हीच खरी पूजा आहे. तू जो प्रेमाचा, कष्टाचा त्याग करतेस त्याचं फळ तुला नक्की एक दिवस मिळेल. तुझी किंमत इथे दिसत नसेल, पण माझ्या दृष्टीत तू महान आहेस. ती दचकली. डोळ्यात आलेलं पाणी तिनं पुसलं. खरंच बाप्पा, तू माझ्याशी बोलतोयस? मी खरंच तुला ऐकू शकते? तो आवाज पुन्हा आला, हो, तू मनापासून माझ्यासोबत बोलतेस म्हणून मी तुला ऐकतोय. धीर धर, तुझी वेळ बदलणार आहे. त्या दिवसापासून निलिमाच्या चेहऱ्यावर तेज आलं. सासू टोमणे मारायची तरीही ती हसायची. नवरा रागवला तरीही ती शांत राहायची. मुलगाही आश्चर्यानं आईकडे पाहायचा, आपली आई इतकं शांत का? त्यांच्या गावात गणेश चतुर्थीमुळे आचार्यजींचे प्रवचन ठेवण्यात आले होते. निलिमाच्या घरच्यांनी त्यांना घरी बोलवलं. घरातील सगळेच त्यांच्यासमोर बसले आणि एकटी निलिमा मात्र सगळे काम करत होती. आचार्यजी यांची सेवाही तिनं एकटीनंच केली, पण चेहऱ्यावर कुठलाही स्वार्थ नव्हता. तेव्हा आचार्यजी निलिमाकडे पाहून तिला म्हणाले, हीच तुमच्या घराची लक्ष्मी आहे, पण तुम्ही तिच्यावर अन्याय करता आणि तरीही ती किती प्रेमाने जगते आहे. देव जिथे असा त्याग बघतो तिथे तो स्वतः उभा राहतो, हे विसरू नका. त्यांचं ते बोलणं ऐकून घरातले सारे गोंधळले, पण कोणीही त्यांच्या बोलण्याकडे नीट लक्ष दिलं नाही. गणेश उत्सवाचे ते 10 दिवस संपले. विसर्जनाच्या दिवशी घरातले सारेच एकत्र जमले. आरतीच्या वेळी निलिमा डोळे मिटून रडत होती. बाप्पा, तू माझा खरा मित्र आहेस. तू मला 10 दिवस दिलासा दिलास आणि आता असा एकटा सोडून चाललास. आता मी कोणाशी बोलू? तू होतास म्हणून कोणी माझ्यासोबत बोललं नाही तरी मला फरक नव्हता, कारण तू होतास ना माझ्यासोबत बोलायला. पण आता? तेवढ्यात तिचा मुलगा धावतच आला आणि त्याने आईला मिठी मारली. आई, मला तुझं सगळं समर्पण दिसतं ग. तू खूप कष्ट करतेस आपल्या या घरासाठी, घरातल्यांसाठी आणि खास करून माझ्यासाठी. आजपासून मी तुझा हात पकडेल. कुणी तुला रागवलंच तर मी त्यांना प्रतिउत्तर देईल. मुलाचं बोलणं ऐकून तिला फार आनंद झाला. तिनं बाप्पाकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांत आनंद अश्रू होते. तोच तिचा नवरा तिच्या जवळ आला आणि तिला म्हणाला, निलिमा, मी तुला कधीच जपलं नाही, पण आज मला चांगलंच समजलं. तूच या घराचा, माझ्या घराचा पाया आहेस, माझा आधार आहेस. आज नंतर जेव्हाही तू पडशील मी तुझा आधार होईल. जेव्हाही कोणी तुझं मन दुखवेल तुझे डोळे पुसणारा मी असेन. मी तुला समजून घेईल, मी तुझ्यावर प्रेम करेल.
मी तुझा आधी आदर करेल तेव्हा घरातील इतर व्यक्ती तुझा आदर करू शकतील. मी फक्त पैसे कमावून आणतो, खरं तर तूच तो पैसा योग्यरित्या वापरते आणि आपला संसार सांभाळते. माझ्या आईवडिलांची मनापासून सेवा करते. खूप लेट समजलं मला, मी चुकलो ते, पण आता नाही. आता तुझा हा नवरा तुझ्या सोबतच आहे. नवऱ्याचं बोलणं ऐकून क्षणभर निलिमा त्याच्याकडेच पाहत राहिली आणि पुन्हा म्हणाली, बाप्पा काय चमत्कार आहे हा, मी स्वप्नात तर नाही ना? तोच पुन्हा तिच्याजवळ तिचे सासू सासरे येत तिला म्हणाले, सुनबाई आम्हाला माफ कर. असे बोलताना त्यांच्याही डोळ्यात पाणी होतं. सासू म्हणाली, खूप त्रास दिला आहे ना मी तुला, पण तरीही तू सरळ मार्गाने राहिलीस. सासराही म्हणाला, इतकं बोलूनही एक शब्दानेही तू आमचे मन दुखवले नाही, त्यामुळे आज आम्हाला चांगलंच समजलं. तुला आमच्या घरात सून म्हणून देवानेच पाठवलं आहे. खरं तर त्यांचं सगळ्यांचं बोलणं ऐकून निलिमा घाईतच त्यांचा आशीर्वाद घ्यायला त्यांच्या पुढे झुकते. आज पहिल्यांदाच सासूनं तिला जवळ घेतलं होतं. सासऱ्याला मायेचा हात तिच्या डोक्यावरून फिरवला होता. आई वडिलांची माया काय असते हे निलिमाला आत्ताच समजलं होतं. तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. ती फक्त बाप्पाकडे एकटक पाहत होती. गणेश विसर्जनाची तयारी झाली. सगळ्यांनी आनंदाने मनापासून बाप्पाला निरोप द्यायचं ठरवलं. निलिमा मात्र थरथरतच मनाशी म्हणाली, देव नेहमीच असतो, फक्त आपण मनापासून त्याची सेवा केली, प्रेम दिलं तर देव आपल्याला कधीच एकटं सोडत नाही. गणपती बाप्पा फक्त मूर्तीपुरती माझ्यासोबत नव्हते, बाप्पा तर माझ्या मनात आहेत. मला ही जाणीव झाली. आरतीच्या गजरात तिच्या चेहऱ्यावर हसू आणि अश्रू दोन्हीही चमकत होते, कारण तिच्या गणपती बाप्पाने अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली होती. तिच्या घरच्यांमध्ये खूप जास्त बदल बाप्पाने घडवून आणला होता. एक स्त्री म्हणून आदर सोडून तिलाही दुसरं काहीच नको हवं होतं. तोच तिचा सन्मान आदर बाप्पाने निलिमाला मिळवून दिला. आजही जेव्हा निलिमा एकटी असते, तिचं सुखदुःख ती मनातल्या मनात आपल्या बाप्पासोबत शेअर करते. घरातील घडलेले बदल ती आपल्या बाप्पाला सांगते. कधी त्याच्यासोबत हक्काने भांडते तर कधी त्याच्यासोबत रागवते व पुन्हा त्याचीच माफी मागून त्याला मित्र बनवते. निलिमा आज तिच्या संसारात खूप खुश आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ही कथा जगातल्या प्रत्येक निलिमासारख्या त्या स्त्रीसाठी आहे.
आपण कितीही दुःख कष्ट सहन केलं पण आपल्या मनात आपल्या देवावर श्रद्धा असेल तर देव आपल्याला कधीच या जगात एकटं सोडत नाही. गणपती बाप्पा आपल्याला नेहमीच सांगतात, खरी पूजा ही फक्त फूल, नैवेद्य किंवा आरती नसते. खरी पूजा म्हणजे घरातील माणसांना प्रेम, मान सन्मान देणं, त्यांचा त्याग ओळखणं. अनेक वेळा आपण आपल्या जवळच्या माणसांच्या कष्टांकडे, त्यागाकडे दुर्लक्ष करतो, पण देव कधीच करत नाही. तो त्यांच्या मागे नेहमीच उभा असतो. म्हणूनच घरातील आई, बायको, सून, मुलगी किंवा कुणीही असो, त्यांच्या कष्टांना दाद देणं हीच खरी गणपतीची आराधना आहे. देव नेहमीच त्यांच्यासोबत असतो जे निस्वार्थ भावनेनं सेवा करतात. चला, आपणही आजपासून घरातील अशा निलिमाला मान, प्रेम आणि आधार देऊया. कारण देव तेव्हाच आनंदी होतो जेव्हा आपण माणसांमध्ये देवाला पाहतो. चला तर मग, ही कथा जरी काल्पनिक असली तरीही मनापासून तुमच्यासाठीच मी लिहिली आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमची एक कॉमेंट मला दुसरी कथा अशीच लिहिण्यासाठी प्रोत्साहित करते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका हृदयस्पर्शी भावनिक कथेमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.